जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी करण पंढरीनाथ गायकर, नाशिक लोकसभा 2024 वंचित बहुजन आघाडी व छावा क्रांतिवीर सेनेच्या माध्यमातून ही निवडणूक लढतो आहे. उद्या दिनांक 3 मे रोजी सकाळी 9 वाजता बी.डी. भालेकर मैदान, कालिदास कला मंदिर या ठिकाणाहून रॅली काढत दुपारी 12 वाजता उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. तरी आपण सर्वांनी हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मला आशीर्वाद देण्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे ही नम्र विनंती करतो. गेल्या 15-16 वर्षापासून मराठा चळवळ असेल, शेतकरी चळवळ असेल, कामगार चळवळ असेल, 12 बलुतेदार 18 पगड जातीच्या प्रश्नांवर आंदोलने, मोर्चे करत मी माझं सामाजिक काम आत्तापर्यंत प्रामाणिक करत आलो. त्याच कामाची पावती या नाशिक लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी व छावा क्रांतिवीर सेनेची उमेदवारी करून आपल्यासमोर येतोय. समाजकारण करत असताना, मराठा आरक्षणाचे प्रश्न उपस्थित करत असताना, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवत असताना कधी राजकारणाचा विचार केला नाही किंवा राजकारणात काय होईल याची कधी तमा बागळली नाही. मराठा समाजासाठी प्रामाणिकपणे लढा दिला. तो लढत असताना सर्व समाज बांधवांना, सर्व घटकांना सोबत घेतलं आणि जे जे शक्य होईल त्या त्या पद्धतीनं समाज बांधवांसोबत मी या लढ्यात उभा राहिलो. अनेक गुन्हे दाखल झाले, अनेक वेळा अटक झाली, परंतु कधीही थांबलो नाही, कधीही या चळवळीपासून दूर गेलो नाही. शेतकऱ्याला कर्जमाफी व्हावी, त्याच्या शेतीमालाला हमीभाव मिळावा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू व्हाव्यात याच्यासाठी सुकाणू समितीच्या माध्यमातून अनेक वर्ष संघर्ष केला. 2 लाखासारखी कर्जमाफी मिळवण्यामध्ये जे काही आंदोलन उभं केलं त्या आंदोलनात माझा महत्त्वाचा वाटा पण होता, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आज नाशिक लोकसभा उमेदवारी लढत असताना अनेक मराठा समाजातील घटक माझ्यासोबत आहे, प्रामाणिक आहे, समाजाची चळवळ केलेली असल्यामुळं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील मुलाला, शेतकरी घरातील मुलाला उमेदवारी देऊन एक प्रकारे या राजकीय पक्षांची जी घराणेशाही चालू आहे ती घराणेशाहीला मोडीत काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांनी केला. मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास, त्या विश्वासाला कधीही तडा न जाऊ देता प्रामाणिकपणे ही निवडणूक लढण्याचा मी प्रयत्न करतोय. माझ्यासमोर जे उमेदवार आहे त्या उमेदवारांवर टीका टिप्पणी करण्यापेक्षा त्या उमेदवारांचं त्यांनी काय केलं हे टीकेच्या माध्यमातून सांगण्यापेक्षा माझं विजन स्पष्ट आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघाला विकासाच्या दृष्टिकोनातून कसं घेऊन जाता येईल. नाशिकमध्ये 4 MIDC आहेत. आजचा तरुण हा बेरोजगार झालेला आहे. बेरोजगारीकडे त्याची वाटचाल चालू असताना नैराश्याच्या गर्तेत हा तरुण ओढला जात आहे आणि याच्यातून चुकीचे पावलं सर्व तरुण उचलत आहे. त्यामुळं 4 MIDC असताना खासदारकीच्या माध्यमातून या ठिकाणी मोठे उद्योगधंदे आणणं, नाशिक हा पर्यटनाच्या माध्यमातून निसर्गानं नटलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघात पर्यटनाच्या माध्यमातून अनेक मोठे उद्योग, अनेक मोठे प्रोजेक्ट या मतदारसंघात आणले तर निश्चितपणे बेरोजगारीवर आपण मात करू शकतो. शेतकऱ्यांसाठी जो जगाचा पोशिंदा आहे, जो जगाला जगवतो आहे, तो शेतकरी आज आत्महत्या करतोय. त्या शेतकऱ्याची मुलगी तिच्या बापाकडे लग्नाला पैसे नाही किंवा शिक्षणाला पैसे नाही, म्हणून आत्महत्या करते. याच्यावर आपण कधी बोलणार? याच्यावर आपण कधी आवाज उठून या शेतकऱ्याला न्याय कधी देणार? ज्यावेळेस शेतकरी आपल्या शेतीत पीक पिकवतो, ते कांदा असेल, द्राक्ष असेल, डाळिंब असेल, टमाटा असेल, अनेक पिके घेतात, परंतु त्याच्या मालाला कवडीमोल किंमत आपल्याकडून दिल्या जात नाही, त्याच्यासाठी कोणी पावलं उचलत नाही. माझा प्रथम अजेंडा आहे स्वामीनाथन आयोगाच्या माध्यमातून शेतकऱ्याला किमान हमीभाव मिळाला पाहिजे. निर्यातीचं आयातीचं धोरण याच्यावर स्पष्टपणे भूमिका असली पाहिजे. ज्याने आपल्याला जगवलं त्या शेतकऱ्याला आपण साथ देऊन त्या शेतकऱ्याची प्रगती करणं म्हणजे या राष्ट्राची, या देशाची प्रगती करणं आहे, लक्षात घ्या. जातीचं राजकारण करणं, धर्माचं राजकारण करणं याच्यावर पोटं भरणार नाही. याच्यावर राजकारण करून कोणाचंही भलं होणार नाहीये. हो, आमच्याकडं आरोग्याचे प्रश्न इतक्या मोठ्या प्रमाणात आहे. मागं कोविड सारखा महाभयंकर रोग आपल्या या देशावर, या राज्यावर चालून आला. काय आपल्या यंत्रणा होत्या? कुठलंही संशोधन नव्हतं. लाखो लोकांना आपला जीव गमवावा लागला. नाशिकमध्ये एकही अद्ययावत असं मोठं हॉस्पिटल आपण उभं करू शकलो नाही शासकीय. त्यामुळं इथल्या गोरगरीब जनतेला मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागतं. ही शोकांतिका आहे. राज्यातील पहिल्या 5 स्मार्ट सिटीमध्ये नाशिकचं नाव येतं आणि त्या नाशिकला आरोग्याची सेवा नसावी किंवा जी आहे ती कोणत्या पद्धतीत आहे हे सगळ्यांना माहीत आहे. या सगळ्या गोष्टीवर माझं व्हिजन आहे. टीका टिप्पणीचं राजकारण करण्यापेक्षा विकासाचं राजकारण करावं. उमेदवार कोण आहेत, ते कसे आहेत, त्यांचं काय काम आहे याच्यापेक्षा मी काय चांगलं करू शकतो, मी कशा पद्धतीनं माझ्या मतदारसंघातील तरुणांचं भवितव्य घडू शकतो, माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्याचं उज्ज्वल भविष्य घडू शकतो, माझ्या मतदारसंघातील शैक्षणिक दर्जा कसा सुधरवता येईल, माझ्या मतदारसंघातील कामगारांच्यासाठी मला अद्ययावत सुविधा कशा उपलब्ध करता येईल, महिला सक्षमीकरणासाठी काय ठोस पावलं उचलता येतील, ही स्पष्ट भूमिका घेऊन मी नाशिक लोकसभा निवडणूक लढतोय. माझ्याकड व्हिजन आहे. एक तरुण तडफदार काम करण्याची माझी उमेद आहे. मतदारसंघामध्ये आता अनेक लोक म्हणतात की मग प्रचाराची यंत्रणा खूप मोठ्या प्रमाणात लागते, मग ती तुमच्याकडे आहे का, तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता का? अहो, 365 दिवस विविध आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही जनतेत आहोत. प्रत्येक मतदारसंघातील व्यक्तीशी पर्सनली संबंध आहेत. प्रत्येकाच्या सुखदुःखात आम्ही जातो, लोकही आमच्या सुखदुःखात येतात. त्यामुळे या मतदारसंघाशी वेगळी नाळ जुळलेली आहे. मतदारसंघात असं गाव नाही की त्या गावात आम्हाला ओळखत नाही किंवा माझी ओळख नाही किंवा मी त्या गावकऱ्यांसाठी काही केलं नाही किंवा गावकऱ्यांनी माझ्यासाठी काही केलं नाही, असं कुठेही घडलेलं नाही. मतदारसंघाचा कानान कोपरा माहीत असल्यामुळं या निवडणुकीत विजय हा स्पष्ट आहे. वंचित बहुजन आघाडीची एक वोट बँक जी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि मी ज्या चळवळीत काम केलंय, मराठा आणि शेतकरी चळवळीत, मराठा समाजाचं मोठ्या प्रमाणात मतदान या मतदारसंघात आहे. त्याचबरोबर आदिवासी समाज असेल, धनगर समाज असेल, माळी समाज असेल, वंजारी समाज असेल, या सर्व समाजाशी माझे असलेले जिव्हाळ्याचे संबंध या निवडणुकीत मला निश्चितपणे विजयाच्या जवळ घेऊन जातील आणि विजयी करतील हा मला विश्वास आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, निवडणुका लागल्या की लोकांना नेते आठवतात. 5 वर्ष त्याच नेत्यांना आपण शिव्या देतो, आपल्यासाठी काम करत नाही म्हणून आपण त्यांच्या विरोधात बोलत असतो आणि निवडणुका लागल्या की पक्षाची लाचारी पत्करून आपण त्याच लोकांना डोक्यावर घेऊन बसतो. ही गोष्ट कधीतरी मतदारांनी बदलली पाहिजे, कधीतरी समाजाने बदलली पाहिजे. तुम्ही आंदोलनातून ह्या लोकांना अनेक वेळा प्रश्न जा विचारतात की तुम्ही समाजाच्या वेळेस कुठं असतात आणि मग निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही त्याच लोकांचे झेंडे घेऊन फिरता. अहो, माझ्यासारखा चळवळीत प्रामाणिक काम करणारा माणूस जर त्या ठिकाणी गेला तर मराठा आरक्षणाचा प्रश्न त्या लोकसभे सभागृहामध्ये स्पष्टपणे आणि ताकदीनं मांडण्याची ताकद माझ्यात आहे. मी आजही निवडणुकीचा प्रचार करताना वंचित बहुजन आघाडीचे सगळी विचारधारा आत्मसात करताना पहिला प्रश्न जो मांडतो तो मराठा आरक्षणाचा मांडतो. सारथीसारखी शिक्षण संस्था डेव्हलप झाली पाहिजे, तिच्या माध्यमातून तरुणांचं भवितव्य घडलं पाहिजे. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून 34,000 तरुणांना या नाशिक जिल्ह्यात कर्ज योजना उपलब्ध करून त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहे. MPSC UPSCच्या माध्यमातून मराठा तरुणांचं भविष्य उघडं पाहिजे. त्याचबरोबर इतर समाजालाही शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजनांच्या माध्यमातून सक्षम करण्याचं ध्येय घेऊन मी ही निवडणूक लढतोय. अनेक शेतकऱ्यांसाठी शासन दरबारी योजना असतात, परंतु योजना फक्त कागदावर राबवल्या जातात, त्या प्रत्यक्षात राबवल्या जात नाही. आपल्याकडे खासदारांची कामं काय आहेत?
रस्ता करणं, सभागृह सभामंडप बांधणं, स्मशानभूमी बांधणं, ही खासदाराची कामं नाहीत. खासदाराची कामं आहे IT पार्कसारखा मोठा प्रोजेक्ट या ठिकाणी आला पाहिजे. IT हबच्या माध्यमातून मोठी रोजगार निर्मिती झाली पाहिजे, त्याच्यावर कोणी बोलत नाही. विमानाची सेवा आपल्या जिल्ह्याची काय आहे? या जिल्ह्याला आपल्याला जर दुसऱ्या राज्यात जायचं असेल तर एक तर मुंबईला जावं लागतं, मनमाडला जावं लागतं. नाशिकमधून का ते होत नाही? रेल्वेची परिस्थिती काय आहे आपली? पुण्याला जायचं तर ठाण्याला जावं लागतं, मनमाडला जावं लागतं. गुजरातला सुरतला जायचं असेल, अहमदाबादला जायचं असेल, इंदोरला जायचं असेल, मध्य प्रदेशात जायचं असेल, ठाण्यालाच जावं लागतं, मुंबईलाच जावं लागतं, त्याच्याशिवाय पर्याय नाही. मग नाशिक कधी सुधारणार? नाशिकची जनता ही विकासावर कधी बोलणार? अहो, जे लोक तुम्ही अनेक वेळा त्यांना संध्या दिल्या, त्या संधीचं सोनं करू शकले नाही. जी लोक विधानसभेत गेली, जी लोक लोकसभेत गेली, जी लोक महापालिकेत गेली, जिल्हा परिषदमध्ये गेली, तिथं काही करू शकले नाही. सातत्यानं आपण त्या लोकांच्या बद्दल जर विचार करणार असाल तर मला वाटतं विकास हा आपण विसरून जायला हवा. म्हणून मायबाप मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे, एक शेतकऱ्याचं पोरगं या निवडणुकीमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, बिरसा मुंडा या सगळ्या थोर महापुरुषांच्या आशीर्वादानं, विचारानं प्रेरित होऊन मी ही निवडणूक लढतोय. आपले आशीर्वाद, आपलं प्रेम आणि मतदान माझ्या झोळीत टाकून मला आपली सेवा करण्याची संधी आपण सर्व लोकांनी द्यावी. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की उद्या दिनांक 3 मे रोजी सकाळी 9 वाजता बीडी भालेकर मैदानापासून जिल्हाधिकार्यालयापर्यंत मी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जातोय. आपण सर्वांनी माझी ताकद बनावी, मला आशीर्वाद द्यावेत आणि मतदार रूपी मतदान करून त्या पवित्र लोकसभागृहामध्ये सहकार, शिक्षण, आरोग्य, शेती, मराठा आरक्षण, त्याचबरोबर इतर 12 बलुतेदार 18 पगड जातीचे प्रश्न मांडून त्या सर्व समाज घटकांना न्याय देण्यासाठी संधी उपलब्ध करून द्यावी एवढी विनंती करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.